रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले नगरपंचायतीसाठी काँग्रेसच्या मुलाखती, सक्षम उमेदवारांना उमेदवारी देणार माजी आमदार राजूबाबा आवळे. हातकणंगले नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती शनिवारी आठ रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी घेतल्या. नगराध्यक्ष पदासाठी दोन तर नगरसेवक पदासाठी सतरा प्रभागातून पंचेचाळीस उमेदवारांनी मुलाखती दिल्या.
काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने नगरपंचायतीच्या निवडणुका लढणार आहे. विद्यमान नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा होता, त्यामुळे काँग्रेसचाच नगराध्यक्ष करण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवायच्या असा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला तर तो निर्णय सर्वांना पाळावा लागेल. जनतेमध्ये स्थान असलेल्या व निवडून येण्यास सक्षम असलेल्या उमेदवारांनाच उमेदवारी दिली जाईल. काँग्रेस पक्षाशी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा प्रामुख्याने विचार केला जाईल, अशी माहिती माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्षा अर्चना अरुणकुमार जानवेकर, सचिन बोराडे, गोविंद दरक, प्रकाश खांडेकर, नूर महम्मद मुजावर, बाळासाहेब वरुटे, योगेश पाटील, राजू नदाफ, सागर नलवडे, तानाजी चोपडे आदी उपस्थित होते. दरम्यान नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर अभिजित इंगवले व पंचायत समितीचे माजी उपसभापती दीपक वाडकर यांनी उमेदवारी मागितली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले.